नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सो महत्त्वाचा अपडेट जिल्हा परिषदेची जी मेगा भरती होती याबद्दलचा इथे आलेला आहे. तर जिल्हा परिषद जळगाव यांच्या वेबसाईटवरनं तो अपडेट आपण बघत आहोत. तर काय आहे हा अपडेट याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. जिल्हा परिषद जळगाव यांचा सामान्य प्रशासन विभाग यांनी हे प्रसिद्ध केलेलं आहे पत्र. इथे उपसचिव ग्रामविकास व पंचायत राज विभाग यांचे दिनांक 3/6/2024च्या पत्रानुसार बिगर पेसा क्षेत्रातील 21 जिल्हा परिषदांचा आरोग्यसेवक पुरुष 40%, आरोग्यसेवक पुरुष 50% आणि हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी आरोग्यसेवक महिला व कंत्राटी ग्रामसेवक या चार संवर्गाच्या परीक्षेचे वेळापत्रक यापूर्वी जाहीर करण्यात आले होते. तथापि रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या बिगर पेसा जिल्हा परिषदेच्या क्षेत्रामध्ये कोकण विभाग पदवीधर विधान परिषद निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. त्यामुळे रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदेच्या परीक्षा केंद्रीय निवडणूक आयोगाच्या परवानगी प्राप्त झाल्यानंतर घेण्यात येणार आहेत. उर्वरित 18 बिगर पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषदेच्या परीक्षा यापूर्वी निश्चित केलेल्या वेळापत्रकानुसार होईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. सो फक्त 3 जिल्ह्यांची Exam इथे कॅन्सल झालेली आहे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. तिथे आचारसंहिता हे लागल्यामुळे यांची Exam पुढे पोस्टपोन झालेली आहे. त्याचं वेळापत्रक वेगळ्या पद्धतीने इथे प्रसिद्ध करण्यात येईल. सो आता ज्या 18 जिल्ह्यांमध्ये ही Exam प्लॅनिंग आहे त्या विद्यार्थ्यांनी प्रिपरेशन याचं करावं आणि त्या सर्वांना ऑल the best या एक्झामसाठी. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.